हाय फ्रेंड्स, Sarika Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी खुसखुशीत शेगाव कचोरी कशी करायची ते पाहणार आहे. ही कचोरी एकदम खुसखुशीत आणि बराच वेळ अशी खुसखुशीत राहते. बघा मस्त झालेले आहेत, टम्म फुगलेल्या आणि एकदम खुसखुशीत आणि आतून एकदम छान असं सारण भरलेल्या छान अशा झालेल्या आहेत आणि मस्त झालेल्या आहेत. तुम्ही पण करून बघा. मी तुम्हाला एक तोडून दाखवते, तुम्ही याचा आवाज ऐका. बघा, तुम्हाला बघूनच कळलं असेल किती खुसखुशीत आणि एकदम खस्ता एकदम छान झालेले आहेत. आतून भरपूर असं सारण भरलेलं आहे आणि चवीला एकदम मस्त होतात. बघा, कमी साहित्यात आणि झटपट अशा बनतात. बघा मस्त एक मसाला बनवून घेतला की छान अशा पटकन आपण ह्या बनवू बनवू शकतो. मस्त अशा होतात बघा, छान झालेल्या आहेत, टम्म फुगलेल्या आणि झटपट अशा चविष्ट कचोऱ्या होतात या खुसखुशीत. बघा, तर चला आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही पण या पद्धतीने कचोऱ्या नक्की करून बघा. चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, सुरुवातीला आपण इथे सुरुवातीला सर्वप्रथम कचोरीसाठी पीठ मळून घेणार आहे. त्यासाठी मी इथे या कपने तीन कप मैदा घेतलेला आहे. बघा, तीन कप मद मैदा मी स्वच्छ चाळून घेतलेला मैदा आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे यामध्ये. आणि हे मीठ घातल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, हे व्यवस्थित असं मी मिक्स करून घेते आणि त्याच्यामध्ये बघा मी हे पाव कप तेल मी गरम करून घेतलेलं आहे, ते घालून घेऊया. तर हे सुरुवातीला मी चमच्याने मिक्स करते, नंतर हाताने मिक्स करून छान असं हे व्यवस्थित असं सगळ्या आपल्याला या मैद्याला सगळीकडे लावून घ्यायचं आहे. बघा, हे व्यवस्थित असं बघा या पद्धतीने मी आता हाताने हे मिक्स करून घेते. हे बघा, हाताने मिक्स करून सगळीकडे व्यवस्थित मी याला तेल चोळून घेते. असं छान असं सगळीकडे मी तेल चोळून घेतलेलं आहे. बघा, सगळ्या पिठाला आपलं तेल असं व्यवस्थित लागलेलं आहे. बघा, याची अशी मूठ वळली पाहिजे, म्हणजे समजायचं की आपलं तेलाचं मोहन परफेक्ट आहे. बघा, या पद्धतीने मूठ वळली जाते म्हणजे आपलं तेलाचं मोहन परफेक्ट झालेलं आहे. आता हे आपल्याला थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. मी याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेणार आहे. जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही. आपण पुरीला कणिक मळतो त्यापेक्षा थोडंसं सैलसर आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. बघा, इथे मी मळून घेतलेला आहे. त्याच्यावर झाकण ठेवून आपल्याला हे पंधरा मिनटं भिजत ठेवायचं आहे. हे पंधरा मिनटं भिजते तर आपण सारणाची तयारी करूया. बघा, त्यासाठी इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये मी एक टेबलस्पून बडीशेप, दोन टेबलस्पून इथे मी धने घेतलेले आहेत आणि एक टीस्पून मी जिरे घेतलेले आहेत. बघा, हे छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. बघा, दोन ते तीन मिनटं मंद आचेवर हलका सुगंध येईपर्यंत आपण हाताला चटका लागेपर्यंत छान असं भाजून घ्यायचं. मी प्लेटमध्ये काढून घेते आणि थंड करून घ्यायचं आहे. बघा बघा हे थंड झालेलं आहे. आता हे आपल्याला जाडसर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून जाडसर वाटून घ्यायचं आहे. बघा, इथे मी हे जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. हे मी प्लेटमध्ये काढून घेते. मी प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्याच भांड्यात इथे मी बघा एक इंच आलं घेतलेलं आहे. मी इथे पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि इथे मी चार ते पाच हिरवी मिरच्या घेतलेल्या आहेत. हे पण आपण बिना पाणी घालता जाडसर वाटून घेणार आहे. इथे बघा, हे पण वाटण मी जाडसर वाटून घेतलेलं आहे बिना पाणी घालता. आता इथे कढईमध्ये मी दोन चमचे तेल घालून घेते. आता तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मी मोहरी घालून घेते याच्यामध्ये. आणि त्यामध्ये बघा मोहरी छान अशी तडतडली की अर्धा चमचा मी हिंग घातलेला आहे. हे दोन्ही मिक्स करायचं आणि मोहरी छान अशी उडू नये म्हणून मी याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेते, म्हणजे छान असं हिंग आणि मोहरी छान असं परतलं जाईल. आता याच्यामध्ये जे आपण लसूण, आलं आणि मिरचीचं वाटण केलेलं आहे ते घालून घेते. बघा, आता हे दोन ते तीन मिनटं छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. बघा, मंद आचेवर मी छान असं हे परतून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला दुसरा आपण जे धने, जिरे आणि बडीशेप जे वाटण केलं होतं ते घालून घेतलेलं आहे. पाव चमचा मी हळद घातलेली आहे. एक चमचा मी इथे लाल मिरची पावडर घातलेली आहे. एक चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि एक एक चमचा मी इथे कसुरी मेथी घातलेली आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, हे हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि मसाले खाली लागू नयेत म्हणून थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. आता हे मिक्स करायचं आहे आणि आपल्याला हे दोन ते तीन मिनटं छान असं शिजवून घ्यायचं आहे. पाणी घातल्यामुळे कच्चेपणा पण निघून जातो आणि मसाला करपत नाही. हे छान असं शिजलेलं आहे मसाला आपला, यातलं पाणी पण आटलेलं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. इथे बघा, मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेते आणि मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर बघा इथे मी मिक्स करून घेते आणि त्यामध्ये लगेचच मी एक कप बेसन घेतलेलं आहे ते घालून घेते. तुमच्या अंदाजने तुम्ही बेसन घालू शकता. इथे मी एक कप बेसन घातलेलं आहे आणि बेसन आपल्याला घालून गुठळ्या मोडत एकजीव करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये बघा बेसन मी एकजीव करून घेतलेलं आहे. छान असं पूर्ण याच्यातल्या गुठळ्या मोडलेल्या आहेत बघा आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यावर पाण्याचा शिंतोडा मारून घ्यायचा आहे. जास्त पाणी घालायचं नाही एका वेळेस, थोडंसं शिंतोडा मारून असं घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बघा मिक्स करून घेतलेलं आहे. थोडंसं अजून मी प-, शिंतोडा मारते वरून आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यातल्या गुठळ्या मोडायच्या आहेत. आता मी याच्या, याच्यावर झाकण ठेवून तीन ते चार मिनटं छान अशी शिजवून घ्यायचं. पण मध्ये मध्ये आपल्याला असं हलवून याच्यातल्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. बघा मी छान असं हे, अ, मध्ये एक वेळा हलवून घेतलं होतं झाकण ठेवल्यानंतर आणि चार मिनटं, तीन ते चार मिनटं छान असं शिजवून घेतलेलं आहे, बेसन वाफवून घेतलेलं आहे. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची सगळ्यात शेवटी आणि कोथिंबीर घातल्यानंतर छान असं मिक्स कर-, करून घेतलेलं आहे. बघा सारण आपलं तयार झालेलं आहे, मी काढून घेतलेलं आहे. बघा आपलं सारण असं मोकळं मोकळं सारण हवं आहे, असं मोकळं मोकळं सारण हवं आहे. बघा याचं छान असा गोळा पण तयार होतोय, पण जास्त हे ओलसर नाही, असं मोकळं मोकळं छान असं कोरडं झालेलं आहे. बघा इथे मैदा पण आपला छान असा पंधरा मिनटं भिजलेला आहे. अ, एक मिनटं हे मळून घेते मी मैदा. त्यानंतर आपल्याला मैद्याचे गोळे करून घ्यायचे आहेत. बघा इथे मी मैद्याचे गोळे करून घेते. तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडंसं सुकं सुका मैदा लावून गोळे करून घ्या. या पद्धतीने सगळे गोळे मी करून घेतलेले आहेत. इथे बघा मी लावण्यासाठी सुका मैदा पण घेतलेला आहे. आता थोडंसं मी मैद्यामध्ये बुडवून घेते आणि, अ, या पद्धतीने जसं आपण मोदक बनवतो त्या पद्धतीने आपल्याला वाटी बनवून घ्यायची आहे. आपण या पद्धतीने वाटी बनवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये हे सारण घालून घ्यायचं आहे. जेवढं बसेल तेवढं आपल्याला थोडंसं दाबून यामध्ये सारण घालून घ्यायचं आहे. बघा भरपूर असं सारण घालायचं. बघा या पद्धतीने मी साब सारण दाबून घातलेलं आहे आणि हे बंद करून घ्यायचं आहे आपल्याला. वर जे ते थोडंसं पीठ राहतं ते काढून घ्यायचं गोल गोल फिरवत आणि हे आतमध्ये असं दाबून आपल्याला असं आपल्याला याचा उंडा करून घ्यायचा आहे, असं पूर्ण दाबून घ्यायचं आहे, म्हणजे तेलात आपण ही कचोरी सोडली तरी सुटत नाही. असं दा वरून दाबूला दाबायचं म्हणजे पीठ आपलं जे सारण आहे सगळीकडं पसरतं. आणि हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचं आहे, जास्त लाटायचं नाही. तीन ते चार वेळा फक्त लाटणं फिरवून असं कचोरी लाटून घ्यायची आहे. बघा तुम्ही बघू शकताय सगळीकडे सारण पसरलेलं आहे. सगळ्या कचोऱ्या मी बनवून घेतलेल्या आहेत. तेवढ्या आपल्या पिठामध्ये आपल्या बारा ते तेरा कचोऱ्या बनतात बघा. आणि सारण पण पुरलेलं आहे बघा, परफेक्ट प्रमाण झालेलं आहे सारण आणि पिठाचं. बघा इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपलं मिडियमच गरम हवं आहे बघा. असा पीठ पिठाचा थोडासा गोळा टाकला की असं थोड्याशा बुडबुडे येऊन तो वर येतो बघा. असं मीडियम गरम हवं आहे, पटकन वर येत नाही बघा. आपलं मीडियम तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये कचोऱ्या सोडून घ्यायच्या. तुमच्या तेलामध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या तुम्ही सोडा. मी सुरुवातीला एकच सोडणार आहे आणि एकच मी छान अशी भाजून घेणार आहे, तळून घेणार आहे. असं कचोरी तेलामध्ये सोडली की वरून असं तेल सोडायचं, म्हणजे त्याला दोन्ही साईडने हीट मिळते, खालच्या साईडने आणि वरच्या साईडने पण. आणि कचोरी आपली छान अशी तळली जाते बघा दोन्ही साईडने. एक अशी एक साईडने थोडीशी तळली की आपण पलटी करून छान अशी ही मध्यम मंद आचेवर आपल्याला तळून घ्यायची आहे बघा. कचोरीला थोडासा लालसर कलर आलेला आहे, या कलरवर मी कचोरी तळून घेणार आहे बघा. छान अशी टम्म फुगलेली आहे आणि मस्त दिसत आहे बघा. आणि छान अशा आपल्या कचोऱ्या झालेल्या आहेत बघा, तुम्ही बघू शकताय छान झालेले आहे. पूर्ण तेल नितळून मी असं चाळणीमध्ये काढून घेते, म्हणजे त्यातली वाफ पण निघते आणि त्यातलं काही तेल असेल ते पण नितळतं बघा. या पद्धतीच्या चाळणीवर मी काढून घेते आणि त्याच पद्धतीने सगळ्या कचोऱ्या मी तळून घेते बघा. दुसरी पण त्याच पद्धतीने मी तळून घेतलेल्या आहेत. सगळ्या कचोऱ्या आपल्या छान अशा अशा होतात बघा. इथे बघा सगळ्या कचोऱ्या मी तळून घेतलेल्या आहेत, मस्त झालेल्या आहेत. खमंग खुसखुशीत चविष्ट अशा ह्या कचोऱ्या बनतात, तुम्ही करून बघा, मस्त होतात बघा. मी सुरुवातीला तुम्हाला दाखवलेलंच आहे बघा, एकदम खुसखुशीत अशा होतात बघा, मस्त चविष्ट अशा होतात, छान झालेल्या आहेत बघा. तुम्ही बघू शकताय आतपर्यंत पूर्ण कडेपर्यंत सारण पसरलेलं आहे, मस्त झालेले आहेत, खुसखुशीत आणि चविष्ट. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा, झटपट आणि मस्त छान झालेले आहेत बघा आणि छान होतात. आणि तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी पण छानच होणार तुमच्या कचोऱ्या, तुम्ही पण करून बघा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही पण या पद्धतीने कचोरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.